रे गुलगुल्या गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या.
करा.
गुलगुल्याचं डोकं कसं? जसं लिट्ट्यांचं खोकं, जसं लिट्ट्यांचं खोकं. हो. गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या. हो. हा. गुलगुल्याची शेंडी कशी? गुलगुल्याची शेंडी कशी? जशी गवताची पेंडी, जशी गवताची पेंडी. हो. गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या रे गुलगुल्या. गुल गुलगुल्याचं पोट कसं? गुलगुल्याचं पोट कसं? जशी भरलेली मोटर.
नमस्कार सर्वांना. माझं नाव रिबा कुवर आहे आणि मी प्रगत शिक्षण संस्थेत काम करत असते. आपली ही जी संस्था आहे ही मुळात फलटणची आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून या संस्थेची सुरुवात झालेली आहे. ही स- संस्था डॉक्टर मॅक्सिन बन्सन या महिलेने कर्वे परिवाराच्या मदतीने केली होती. आपलं सध्याचं जे काम आहे हे अ, औसा तालुक्यातील दोनशे पाच अंगणवाड्यांसोबत आताही सुरू आहे आणि आता आपण तुळजापूर तालुक्यातील तीस अंगणवाड्या घेतल्या. त्याच्यातील ही सांगवी मार्डीची अंगणवाडी, इथे आपण आता पालक प्रशिक्षण ठेवलं आहे. आता आपण मुलांचं अ, घरी अ, घरी किंवा अंगणवाडीत अंक अक्षर कसं शिकवतो ते थोडक्यात बघणार आहोत. जसं की आता आपल्याला अंक शिकवायचं असेल तर सुरुवातीला आपण वस्तू दाखवून घेतो. जसं की हे एक बॉटल आहे, एक मोबाईल आहे, एक चष्मा आहे, एक पेन, एक वस्तू. वस्तू सुरुवा स्वरूपात वस्तू दाखवून घेणे, त्याच्यानंतर चित्र दाखवून घेणे. जसं की हे मोराचे चित्र आहे आणि किती आहे, हे मासाचं चित्र आहे आणि हे किती आहे. हे सगळं प्रत्येक चित्र दाखवून झाल्यानंतर मुलांकडून विचारून घेणे. त्याच्यानंतर एक एक एकचा आवाज काढून घेणे. जसं की एखाद्या प्राण्यांचा आवाज काढणे. जसं कुत्र्याचा आवाज काढायचा असेल तर भाव म्हणजे एकच आवाज काढायचा. हालचाल करायची असेल तर एकच हालचाल, जसं की उडी मारणं असेल तर ही हालचालीची भाषा. त्याच्यानंतर बोट मोजून घेणे. जसे अ, अंक शिकवताना एक अंक शिकवत असेल तर एकच बोट मोजून घेणे. त्याच्यानंतर एकची गोष्ट सांगणे, जसं की मला एक नाक आहे. त्याच्यानंतर हे सगळ्या पद्धतीचा वापर करून नंतर आपण एक असा दाखवत असतो. जसं की याला एक म्हणतात. एकचं वळण असं आहे की अर्धी वाटी उभी रेषा, याला काय म्हणायचंय? एक. या पद्धतीने आपण शिकवतो.